जम्मू काश्मीर बनवू. मोदी म्हणाले होते की जम्मू काश्मीर आम्ही पर्यटकांसारखे स्वर्ग बनवू. गेले लोक स्वर्गात ना तुम्ही तर. अहो, हे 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 राज्यकर्ते नाहीच आहेत, हे अंडरवर्ल्डच्या टोळ्या चालवणारे लोक आहेत. ते उद्या सांगतील सत्तावीस लोकांच्या घरी जाऊन ते नंदनवनात मरण पावले, ते स्वर्गात गेले. जसं कुंभमेळ्यामध्ये सांगितलं ना, जे मेले त्यांना मोक्ष प्राप्ती झाली, असंही हे सांगायला मंगलप्रभात लोढासारखे लोक कमी करणार नाहीत.
मात्र ते आंदोलन करणार आहे, निषेध आंदोलन करणार आहे मंगळ प्रभात.
कोणाचा निषेध करणार आहे? अमित शहाचा? जबाबदार कोण आहे? तुमचं सरकार जबाबदार आहे मिस्टर मंगलप्रभात लोढा. कोण आहे पंतप्रधान? नेहरू आहेत का, का मनमोहन सिंग आहेत? मागा राजीनामा मागा. लोढांना मी सांगतोय, राजीनामा मागा. हे जे लोक आता मरण पावले ते काय त्यांना गोमूत्र पाजून जिवंत होणार नाहीये. जे तुमचे मंत्री सांगतायत जीवदान मिळतं गोमूत्रामुळं, हे काय सत्तावीस लोकांना या राज्याचे मंत्री हा काय म्हणाले तुमचे देवेंद्र फडणवीस, काय करारा जबाब दो, म्हणजे काय त्यांच्यावर गोमूत्र शिंपडणार तुम्ही जाऊन आणि जिवंत करणार? मूर्खपणा चाललाय सगळ्या या राज्यात. आणि
बैठक या सगळ्या संदर्भात बोलवावी असं म्हटलं जातंय. या संदर्भात आपल्या पक्षाची
काय बघा, यापूर्वी पुलवामा जेव्हा झालं तेव्हा सर्व पक्ष, यांना सर्व पक्षाची गरजच नाहीये ना, हे वन मॅन शो आहेत. आणि काय होणार सर्वपक्षीय बैठक असून? गृहमंत्र्यांचा राजीनामा घ्या. सर्वपक्षीय बैठकीत गृहमंत्र्यांनी राजीनाम्याचा प्रस्ताव ठेवणार असेल तर त्या सर्वपक्षीय बैठकीला अर्थ आहे.
तीनशे सत्तर कलम रद्द करून काहीच झालेलं नाही, वातावरण.
अहो यांना अहो हे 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 राज्यकर्ते नाहीच आहेत, हे अंडरवर्ल्डच्या टोळ्या चालवणारे लोक आहेत. तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे काश्मीरमध्ये सुव्यवस्था, शांतता नांदली. काय झालं? काय झालं काय मला सांगा ना. केंद्रशासित केला, काय झालं? कोणी सांगेल का? संपूर्ण काश्मीरमध्ये अशांतता. गृह मंत्रालयावरच्या चर्चेत गृहमंत्री काय म्हणाले होते तुम्ही समजून घ्या ना परत. मोदी म्हणाले होते टेररिस्ट फ्री, टेररिस्ट मुक्त जम्मू काश्मीर बनवू. मोदी म्हणाले होते की जम्मू काश्मीर आम्ही पर्यटकांसारखे स्वर्ग बनवू. गेले लोक स्वर्गात ना, तुम्ही त्यांना स्वर्गात पाठवलं. हे जे लोक आहेत राज्यकर्ते, हे देशाला मूर्ख बनवतात, लोकांना मूर्ख बनवतात आणि लोक मूर्ख बनतायत. ते उद्या सांगतील सत्तावीस लोकांच्या घरी जाऊन ते नंदनवनात मरण पावले, ते स्वर्गात गेले. जसं कुंभमेळ्यामध्ये सांगितलं ना, जे मेले त्यांना मोक्ष प्राप्ती झाली, असंही हे सांगायला मंगलप्रभात लोढासारखे लोक कमी करणार नाहीत.
मात्र ते आंदोलन करणार आहे, निषेध. अगोदर देखील
देशात
सर, टेरर को लेके एक धमकी पहले ही आ चुकी थी काश्मीर तो टेररिस्ट ने एक धमकी दी थी काश्मीर को लेकर, पर इंटेलिजेंस का फेलियर था ये सर.
एकनाथ शिंदेने राजीनामा घेऊन एक प्रकारची धमकी देखील दिली होती.
ये धमकी पहले आ
मैंने मैंने जो कहा है कि Amit Shah is a failure, fail home minister. इस देश के इतिहास के सबसे फेल गृह मंत्री अमित शाह है. पुलवामा के लिए भी वो जिम्मेदार है और कल जो हुआ है पहलगाम में उनके लिए भी यही आदमी जिम्मेदार है, उसका इस्तीफा लेना चाहिए.
या अगोदर.